मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र, 42550 8 हा पिनकोड नंबर आहे रावेरचा. आणि माझा मोबाईल नंबर आहे 9850015558 आज आमच्या घराच्या टेरेसवर आहे. 6 जिने चढून मला वर यावं लागते आणि आता पहाटेचे 4 वाजून 20 मिनटं झालेले आहे. वार गुरुवार. वय 76. वयोमानाने रात्रीची झोप कमी होते आणि उत्सुकता असते आपणाला भेटण्याची व्हिडिओच्या माध्यमातून. लेखन होऊन गेलेलं आहे. 3 वाजेला उठलो आणि लेखनाला सुरुवात केली. स्नान केलं. स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर आणि इतर कामाख्यादेवी यांचं पूजन करून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात. प्रथम माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. मागचेच विषय मी पुढे चालवत आहे. इसवी सन 2025चं वार्षिक भविष्य आपण टप्प्याटप्प्याने घेत आहोत. आरोग्याचं आपण घेतलं, आर्थिक घेतलं, मुलांविषयी घेतलं, आता पारिवारिक हा विषय घेणार आहोत. मी ज्यावेळेला मुलांविषयी परवाचा व्हिडिओ टाकला त्याच्यावर मला जवळजवळ 17 ते 18 मोबाईलद्वारे त्यांनी सत्यता कळवली की आमच्या मुलांची पत्रिका तुमच्याजवळ नाही, आमची पण पत्रिका तुमच्याजवळ नाही, जन्मतारीख नाही, वेळ नाही आणि तुम्ही केलेली भविष्यवाणी ही आमच्या मुलांच्या बाबतीत अत्यंत सत्यतेत आहे आणि सत्यतेत उतरेल ही खात्री पण आहे. आता असो, आपण प्रतिक्रिया दिली, मला आनंद झाला. अशाच आपण प्रतिक्रिया जर लेखी स्वरूपात दिल्या तर अधिक चांगलं, म्हणजे त्या संग्रहित करता येतात. प्रतिक्रिया देताना सविस्तर दिल्या तर अतिउत्तम. एक निदान 8-10 ओळी तरी हव्या. आपला पत्ता, आपला मोबाईल नंबर आणि पासपोर्ट फोटो लावला तर अतिउत्तम. माझे विचार, माझे मार्गदर्शन आपणाला आवडत असेल तर इतरांना अवश्य शेअर करा.
त्यांच्या समस्या सुटतील, ते समस्यामुक्त होतील, त्यांना अधिक माहिती मिळेल. कळत न कळत जे पुण्याचा साठा आपल्या खाती जमा होतो तो असा होतो. आपल्याला पुण्यप्राप्ती होईल, माझे आशीर्वाद प्राप्त होईल, मला उत्साह प्राप्त होईल, समाधान प्राप्त होईल. एकमेका सहाय्य करू. मी इतक्या पहाटे का उठलो, थंडीमध्ये आहे, तर एक आत्मीयता आपल्यामध्ये निर्माण झालेली आहे तुमच्या माझ्यामध्ये. तुम्ही मला कळवता, प्रतिक्रिया देता, म्हणून एक सौहार्दाचं नातं आपल्यामध्ये निर्माण झालेलं आहे, म्हणूनच हा प्रयास आहे. आज आपण कौटुंबिक परिवारासंबंधी माहिती घेणार आहोत. कुणाची जन्मतारीख, कुणाचीही जन्माची वेळ, कुणाचेही जन्मठिकाण, कुणाचाही कारभार, कुणाचंही नाव माझ्याजवळ नाही. फक्त 12 राशी आणि त्या 12 राशीमधील त्यांचा परिवार हा कसा असेल, काय राहील 2025मध्ये, याची संभावना मी व्यक्त करत आहोत. तर आपण याच्याविषयी पण प्रतिक्रिया लिखित स्वरूपात दिली तर मी स्वीकारेल. ज्यांना ज्यांना यंत्रसिद्धी हवी आहे, श्रद्धा आहे, त्यांनी यंत्रसिद्धी मागवावी. 5 बाय 6 बाय उंच, 6 इंच किंवा 5 इंच रुंद असलेला आणि 11-12 इंच लांब असलेलं पाकिट, त्यावर आपला पत्ता लिहा, त्याच्यावर 20-25 रुपयाची साधी पोस्टाची तिकिटे लावा आणि मग ते पाकिट दुसऱ्या पाकिटात घालून मी जो हा पत्ता दिला तो पत्ता लिहा आणि स्पीड पोस्टाने पाठवा. आम्ही आपल्या पाकिटात यंत्रसिद्धी पाठवून देऊ. असं यंत्रसिद्धीचा लाभ मिळणारे पुष्कळसे पत्र मला पुनश्च प्राप्त होत आहे, कारण ज्यांच्या प्रतिक्रिया येतील आम्ही त्यांना तिसरं यंत्र पण देणार आहोत. त्याची कार्यवाही सुरू आहे. असो, आपण आजच्या कार्याला सुरुवात करूया. मेष राशीचं पारिवारिक कौटुंबिक वातावरण कसं राहील, भविष्य कसं राहील, बाकीत कसं राहील हे आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. मेष राशी, राशी क्रमांकाची एक राशी, मंगळस्वामी, अग्नितत्व. इसवी सन 2025चे वर्ष आपणास कौटुंबिक दृष्टिकोनातून आपले मनाप्रमाणे चालणार आहे. आपली जी इच्छा आहे आपल्या कुटुंबाबाबतीत, मुलांबाबतीत, परिवाराबाबतीत, पत्नीबाबतीत, पतीबाबतीत, सासू सासऱ्याच्या बाबतीत, आईवडिलांच्या बाबतीत, मामा, काका, दादा, मावशी, आत्या, जे काही संबंध असतील पारिवारिक, तर एक मधुर संबंध आपले या वर्षात जुळणार आहे. अनेक कुटुंबियाचे सहाय्य आपल्याला प्राप्त होईल. अनेक कुटुंबियांच्या भेटीसुद्धा आपल्याला होतील.
जी मंडळी आपणापासून गैरसमज झाला होता किंवा काही कारणाने दूर गेली होती ती सर्व कौटुंबिक मंडळी आपल्याकडे येणार आहेत, मतभेद मिटणार आहेत. आपले मुलामुलींचे येणारे स्थळ याबाबत हीच नातेवाईक संबंधित मंडळी आपल्याला स्थळ सुचवणार आहे, सहाय्यभूत आहेत आणि त्यांच्याकडून आपले स्थळ सुचवले जातील. नवीन नातेवाईक मंडळी पण आपली जोडली जाणार आहे. धार्मिक कार्यात सर्व पारिवारिक सदस्यांची भेटीगाठी होतील. समाजामध्ये आपले कौतुक केले जाणार आहे. नंबर 2 वृषभ राशी, स्वामी शुक्र जलतत्वाचा. इसवी सन 2025चे सर्व वृषभ राशी स्त्री पुरुषांना स्त्रियांना अत्यंत कौटुंबिक सुख प्राप्त होणार आहे. पती पत्नीमध्ये सौहार्दाचं वातावरण राहणार आहे. सुखाचे संवाद होणार आहे. कुटुंबाला एकमेकाची सहाय्य करण्याची भावना सर्वांमध्ये निर्माण होणार आहे. नवीन पाहुणा आपले कुटुंबात येणार आहे, म्हणजे पाळणा हलणार आहे, धार्मिक कार्य आपले परिवारात संपन्न होणार आहे. पारिवारिक वृद्धजनांच्या आरोग्य मात्र आपल्याला सांभाळावे लागणार आहे. मिथुन राशी पृथ्वी तत्वाची राशी, 3 नंबरची बुधस्वामी. नवीन इसवी सन 2025च्या वर्षात आपणास इतर जण पारिवारिक कुटुंबीय सदस्यांना आनंददायक समाधानकारक असे वर्ष असणार आहे. कुटुंबातील पारिवारिक संघटन हे प्रभावी ठरणार आहे. राजकारणापासून आपणास फायदा पण होणार आहे. आपल्या कुटुंबियापैकी कुणास राजकारणात भाग घ्यायचा असेल, प्रवेश करायचा असेल तर अनुभव घ्यायला हरकत नाही. जे अगोदर राजकारणात आहे त्यांना पण हे नवीन वर्ष थोडे चिंतादायक असले तरी पण मात्र समाधानकारक यश मिळणारे आहे. कर्क राशी स्वामी चंद्र, 4 क्रमांकाची राशी जलतत्वाची. आपण स्वतः आपल्या कामात मोठ्या प्रमाणावर कार्यरत राहणार आहात. कार्याचा ओझा आपल्याला यावर्षी जास्त पेलवणार आहे आणि आपण त्याच्यात वेळ अधिक देणार आहे. हा वेळ अधिक कार्यासाठी दिला जाणार असल्याने आपले कुटुंबियासाठी आपण वेळ देऊ शकणार नाही, थोडा वेळ देणार आहे. यामुळे सर्वतोपरी नातेवाईकांची नाराजी आपल्याला सहन करावी लागणार आहे, झेलावी लागणार आहे. लहान मोठ्या धार्मिक कार्यात आपली गैरहजेरी इतर जणांना खटकणारसुद्धा आहे. आपण ज्या ज्या वेळेला कुटुंबीचे सहाय्य मागाल त्या त्या वेळेला मात्र कौटुंबिक सहाय्य आपल्याला प्राप्त होणार आहे. या वर्षाच्या शेवटचा काळ मात्र पारिवारिकदृष्ट्या आपसामधील जुने वाद समोर येणार आहे. याविषयी वादापासून दूर राहावं. वृद्धजनांची तब्येतीविषयी दवाखान्याच्या पायऱ्या चढाव्या लागणार आहे. ती काळजी आपल्याला आपल्या कौटुंबिक समस्यासाठी आरोग्यासाठी द्यावी लागणार आहे आणि आपण द्या. सिंहरास स्वामी रवी, 5 नंबरची राशी अग्नितत्वाची राशी. कौटुंबिक वातावरण मिश्र स्वरूपाचे असणार आहे. कौटुंबिक मार्ग चुकीचा दाखवणारी मंडळीचे आगमन आपले घरीच असणार आहे. पती नातेवाईकात शिरका, पत्नी नातेवाईकांचा शिरकाव आपल्या संसारात दाखल होणार आहे. काही धार्मिक कार्य तसे विवाह कार्य आपले कुटुंबात देखील संपन्न होणार आहे. काही आपणास पैशाची अडचण असल्यास आपल्या नातेवाईकाकडून सहाय्य देखील प्राप्त होणार आहे. मुले मुली शिक्षण घेत असल्यास आपण यशस्वी होणार आहात. कन्या राशी पृथ्वी तत्वाची राशी, स्वामी बुध. 6 नंबरची राशी. आपले माता पिता या नवीन वर्षात आपले कर्तव्य बघून व आपले त्यांच्याशी असलेले मधुर संबंधातून आपणास आर्थिक सहाय्याचा लाभ त्यांच्याकडून मिळणार आहे. काही वाटे हिस्सेचे प्रकरण असेल तर आपल्याला आपल्या मनाप्रमाणे हिस्सा देखील मिळणार आहे. विवाह नवीन वर्षात उत्तम रीतीने संपन्न होतील. आपला पूर्ण परिवार कुळदेवतेच्या पूजेच्या वेळी सर्वत्र एकत्रित येणार आहे. यातून आपले सर्व कुटुंबियाचे प्रेम, आपसातील प्रेम वाढणार आहे. असा हा पारिवारिक सौहार्दाचा परिवार कन्या राशींचा असणार आहे. तूळ राशी जलतत्वाची राशी, 7 नंबरची राशी, स्वामी शुक्र. आपणाकडे पारिवारिक संबंध ठेवणार आहात, त्याच्यात आपले हितसंबंध राहणार आहात. असले असले तरी आपले स्थान आपले एखादा सदस्य सोडून इतर सर्व मंडळी परिवारामध्ये उत्तम श्रेष्ठ असणार आहे. एखाद्या सदस्याची नाराजी आपल्यावर होणार आहे. यातून नाराजी होणार नाही याविषयी आपण अवश्य प्रयत्न करावा. आपले स्वतःचे वैयक्तिक कुटुंबामध्ये शांती, आनंद, समाधानाचे जे वातावरण राहणार आहे. परिपूर्ण सुख हे आपल्याला कौटुंबिक लाभणार आहे. या वर्षात सुख संपन्नता असल्याकारणाने पत्नीच्या आरोग्यासाठी मात्र आपल्याला दवाखान्याच्या पायऱ्या चढाव्या लागणार आहे. या बाबतीत आपणास काळजी घ्यावी लागणार आहे. त्यानंतर वृश्चिक राशी अग्नितत्वाची राशी, मंगळस्वामी 8 नंबरची राशी. पारिवारिक संबंधातून आपणास पुढाकार घेणार असला तरी आपणास आपले पारिवारिक कुटुंबाची साथ आपणास मिळणार नाही. काहीतरी संबंध स्वार्थ हेतूने ठेवणारे कुटुंब सदस्य देखील असतील. आपले पती पत्नीचे संबंध मात्र अतूट घट्ट राहणार आहेत. आनंदमय वातावरणाचा आपणास लाभ होणार आहे. आपली जी आंतरिक इच्छा जी होती तिची पूर्तता या वर्षात पूर्णपणे होणार आहे. सामाजिकदृष्ट्या आपला वजन वाढेल, आपल्याला प्रतिष्ठा लाभेल. राजकीय लाभ, व्यक्तींचा लाभ देखील आपणाला होणार आहे. त्यांच्या नवीन भेटीगाठी होतील. मानसिक ताण, मानसिक अशांतता मात्र <coughs> पूर्ण वर्षभर आपणाला राहणार आहे. धनुरास ही कुंडलीमध्ये <coughs> सात्विक विचाराची रास, देवाधर्माची रास, श्रद्धा करणारी रास, नंबर 9 स्वामी गुरु.
आपणच आपले पारिवारिक संबंध बिघडवणार आहात. भाऊ आई यांच्याशी वादाचे प्रसंग निर्माण होतील. अनेक दिवसापासून जे वाद आहे त्याचे पुढे चालतील, त्याचा मानसिक ताण आपणास दीर्घकाळ राहणार आहे. इतरांवर वारेमाप भरोसा ठेवला जाणार असून आपले वैयक्तिक सामाजिक हानी पोहोचवण्याचा ते प्रयत्न करतील, ते मात्र आपल्याला उघड होत असून देखील समजणार नाही. पती पत्नीचे संबंध अधिक मधुर येतील. पती पत्नीच्या संबंधातून आपणाला आनंद समाधान मिळणार आहे. हा सुखाचा अनुभव घेत असताना मात्र दुसरीकडे विपरीत परिणाम घडवून आणणारी लोक पारिवारिक टीका टिप्पणी देखील आपल्याबाबत होणार आहे. जवळचे जे लोक आहेत त्याच्यापासून सावध राहा. कौटुंबिक वातावरण जपण्याचा प्रयत्न करा. शेवटी कुटुंब ते कुटुंब असते हे लक्षात घ्या. आपल्याला ह्या इसवी सन 2025मध्ये कौटुंबिक वातावरणाचा सहदराचा लाभ आपल्याला होणार आहे. इतरत्र लाभ, आर्थिक लाभ, सहाय्य लाभ, इतरत्र लाभाचा योग आपल्या या वर्षात आहे. मकर रास 10व्या नंबरची ही गूढ तत्वाची रास आहे. शनी स्वामी आहे. शनी येथे निशाचरी असतो, झोपण्याला येतो. 10 नंबरच्या राशी आपले आपण मताचा आग्रह आपल्या कुटुंबावर करणार आहात आणि त्यातूनच कुटुंब असे करत असताना मात्र यात फसगत होण्याची संभावना आहे. माता पिता आपल्या आग्रहास संमती देणार आहेत, आपले कौतुक करणार आहेत, आपलं यश मिळवण्याच्या भरोशावर आपल्याला नाराज करू नये म्हणून, परंतु याच्यामध्ये फसगत होण्याची योगपणा हे लक्षात घ्यावे. एखादा प्राणीदोष, लहान मोठी जखम होण्याची संभावना आहे, अशी ही याच्यापासून आपण सावध राहावे. दुसरीकडे आपले कुटुंबीय असे वेगळे चित्र उभे केले जाणार आहे आणि तो प्रयत्न होणार आहे. लाभाचे प्रमाण कमी आणि हानी अधिक असे हे वर्ष आपल्याला जाणारे असले तरीही पण मात्र आपण ज्या कार्यात ज्या ठिकाणी कार्य करत आहात, मग ते क्षेत्र कुठेही असो, त्यामध्ये आपण परिपूर्ण यश मिळवणार आहात आणि पूर्ण पारिवारिक सदस्य आपले कौतुक करणार आहात. कुंभराशी शनी तत्वाची राशी. शनी इथे खेळायला येतो, शनी इथे कार्यरत होतो. शनी हा उत्साहाचा कारक ग्रह इथे असतो. शनी ही 11 नंबरची राशी आणि ही गूढ तत्वाची राशी. राहू ग्रहाचा प्रभाव आपल्याला पूर्ण 2025च्या वर्षात राहणार आहे आणि राहू इथे शनीची भूमिका घेत आहे आणि कुंभेचा शनी आता मीनमध्ये जाणार आहे थोड्यानंतर. आणि असे असतात आपणासमोर कमजोरपणा या ठिकाणी राहू आपल्याला शक्तिपात करणार आहे आणि यासाठी आपण मात्र व्यर्थ तेथेकडे जाणार आहात. बळ आपणाला तो राहू देत असतो. एकीकडे लढवेची प्रवृत्ती आपली आहे, ती आपणास बळ देत असतो आणि एकीकडे मानसिक कमजोरी करण्याचा प्रयत्न हा राहू करणार आहे. आपलीच माणसं आपले पंख छाटण्याचा प्रयत्न करणार आहात. यापासून सामाजिकरित्या समाजापुढे आपली प्रतिमा डागाळण्याची वाटचाल सुरू होणार आहे. या बाबतीत सावध असावे. आपणास साडेसातीचा परिणाम होत असताना सहाय्यक कुटुंबीय येणार आहे. कुटुंबाशिवाय आणि कुटुंबाची जबाबदारी पण आपल्यावर पडणार आहे. कौटुंबिक सौख्य आपल्याला या बाबतीत लाभणार आहे. मातापित्यांचे या ठिकाणी खास करून सहाय्यभूत होणार आहे. इतरंत्र नातेवाईकांकडे किंवा नातेवाईक जपण्याचा प्रयत्न आपण अवश्य करायला हवा. एकंदरीत आपण जर पाहिलं तर कुंभ राशीला कौटुंबिक वातावरण हे सुख समाधान मिळवून देणारे असणार आहे. मीन राशी राशीचक्रातील शेवटची राशी स्वामी आहे. या ठिकाणी मीन सात्विक विचार देवाधर्माचा आहे. अतिहुशारी कधी कधी कशी घातक ठरते याचा अनुभव आपल्याला या ठिकाणी यावा लागणार आहे. आपली प्रगती ज्या कुटुंबियांना खुपते असे कुटुंबीय आपल्या जवळ येणार आहे. कारण नसताना मोठेपणा आपण त्यांना दाखवणार आहात. त्यांना साठी आपण यात्रा पण घडवणार आहात, प्रवास पण करून घेणार आहात, परंतु आपले प्रगती पाहून त्यांच्यामध्ये कुटील भावना निर्माण असताना मात्र आपण यातात फसगत होणार आहे. यात आंधळेपणाने आपण त्यांच्या जवळ जाणार आहे आणि ती माणसे मात्र आपला फायदा घेतल्याशिवाय राहणार नाही. त्यांचे अंतर्मनात आपले स्थान कमी दर्जाचे राहणार आहे. याविषयी आपण सावध राहिलेले बरे. कौटुंबिक वातावरण इतिहासाची पुनरावृत्ती होते की काय असं वाटायला लागते आहे. आपण आहात, आपण इथे थांबायला हवे. वेळ निघून गेल्यावर पुन्हा येत नाही ही लक्षात घ्यावं. एकंदरीत कौटुंबिक वातावरण मातापित्यांच्या बाबतीत, पुत्रपुत्रींच्या बाबतीत, इतर नातेवाईकांच्या बाबतीत आपल्याला खास करून मातेच्या नातेवाईकांच्या बाबतीतही आपल्याला सुख संपन्नता लाभणार आहे, भेटीगाठी होणार आहे. असे योग आपल्या या 2025च्या ह्याच्यात आहे. कौटुंबिक वातावरणाचं भविष्यवाणी भाकीत आपण या ठिकाणी केलेलं आहे. हे एक आश्चर्यजनक आहे. आश्चर्यजनकाचा शोध घेण्याचा मी प्रयत्न हा नवीनच ज्योतिषशास्त्रात मी आरंभ केलेला आहे आणि याच्याविषयी कितपत खरं ठरते हे आपण मला सांगण्याचा प्रयत्न अवश्य करावा. माझे विचार आपल्याला आवडत असतील तर पुन्हा मी तुम्हाला सांगतो की इतरांना अधिकाधिक शेअर करा आणि अधिकाधिक शेअर करून आपल्याला पुण्याचा लाभ होईल, निश्चितच होईल. माझे आशीर्वाद तुम्हाला या नवीन वर्षात लाभणारच आहे. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर माझ्यासोबतच आहे, म्हणून तिचे पण आशीर्वाद, ती स्वर्गीय असली तरी वरतूनच आपल्याला आशीर्वाद देण्याचा आणि अखंडपणे आपल्याला आशीर्वाद मिळतील. कारण तिचे स्नेहसंबंध हे पारिवारिक तर होते, परंतु सामाजिकदृष्ट्या अधिक होते. सर्व जाती समाजामध्ये तिचं प्रियता होती आणि तिची आवड होती. तिला धर्मभेद जातीभेद आवडत नव्हता.
<coughs> तिला स्वच्छता प्रिय होती, प्रेमप्रिय होतं आणि त्या अनुषंगाने तिचं कार्य होत होतं. ती माझी पत्नी असली तरी माझ्या ठिकाणी गुरु होती आणि तिच्याच आचरणाचे परिणाम माझ्यावर आता आहे आणि ते कायम राहणार आहे. असो, आजचा विषय आपण संपवण्यापूर्वी पुनश्च मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्या प्रतिक्रिया आपण द्या. यंत्रसिद्धी ज्यांना कोणाला हवी असेल त्यांनी यंत्रसिद्धी आणि मागवावी. माझ्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला काही सूचना करायच्या असल्या तर अवश्य सूचना कराव्या, पण त्या काही लोक लिखित स्वरूपात म्हणजे व्हॉट्सअपवर लिहितात, कॉमेंटमध्ये लिहितात, ते तर योग्य आहे, त्याबद्दल वाद नाही. परंतु कॉमेंटमध्ये वाचणं दिसणं आता वयाच्या इतर कार्याच्या बाबतीत माझं काही होतं नाही, म्हणून आपण लिखित स्वरूपात किंवा बोलण्याच्या स्वरूपात दिलं तर अधिक चांगलं. लिखित स्वरूपात आपले प्रतिक्रिया येऊ द्या असं मी आपल्याला आवाहन करतो. आपण ते करणार आहातच, कारण मी एवढ्या पहाटे तुमच्यासाठी जागून हा व्हिडिओ प्रसारित केलेला आहे, याचं भान पण आपण लक्षात ठेवावं. असो, ते काही तुमच्यावर माझे काही मी उपकार करीत असं का नाही, माझं ते कर्तव्य आहे. तुम्हाला यश मिळून देव, तुम्हाला सुखसंपन्नता लाभो, मनातील सर्व इच्छा तुमच्या व्हावं, आपण ज्या ज्या कार्यात आहात त्यात यश आपल्याला मिळो, आरोग्यसंपन्न धनसंपन्न आपण राहावं, कौटुंबिकरित्या आपण सुखसमाधानात या नवीन वर्षात असावे, कायमस्वरूपी असावे, आपल्या मनातील सर्व इच्छा प्रमाणितपणे पूर्ण व्हाव्या, हीच माझी आशीर्वाद आहे, इच्छा आहे, सदिच्छा पण आहे. असो, आज कार्यक्रम इथेच थांबूया. कार्यक्रम थांबवण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समापन करूया.